नमस्कार, मी शाहीर प्रवीण फणसे, रणमार्तंड शिवशंभू शाहिरी कलापथक. आज स्वराज्य देशा या फेसबुक पेजवर माझी शाहिरी सेवा सादर करण्यासाठी उपस्थित आहे. जे लाईव्ह असतील त्यांनी मला आवाज येत असेल तर रिप्लाय द्यावा, म्हणजे मला कार्यक्रम चालू करता येईल. नमस्कार, माझा आवाज स्पष्ट येत असेल तर मला कमेंट्समधून कळू द्या. स्वराज्य देशा या फेसबुक पेजचे संचालक आमचे मित्र मुरली बेडगे आणि त्यांचे बंधू शिवाजी बेडगे यांचे मी मनापासून आभार मानतो. आज मला माझी शाहिरी कला सादर करण्याची आपण जी संधी दिली त्याबद्दल. माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो आजन्म ही काया. जगदीश्वराशी जडली ज्याची ख्याती, जगदीश्वराशी जडली ज्याची ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती. स्वराज्य देशा या फेसबुक पेजचे संचालक माझे मित्र मुरली बेडगे आणि त्यांचे बंधू शिवाजी बेडगे यांचे मी मनापासून आभार पुन्हा एकदा मानतो. आणि कार्यक्रम सुरुवात करण्याच्या आधी ज्यांच्या DNA मधून मला गाण्याची कला प्राप्त झाली अशी माझी आई अण्णा यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि ज्यांची शाहिरी पाहत अजूनही शिकतोय असे महाराष्ट्रातले असंख्य शाहीर यांनाही मानवंदना करतो. आणि मी गुरुस्थानी मानतो असे माझे गुरु शाहीर सम्राट देवानंदजी माळी आणि शाहीर समशेर रंगराव पाटील यांना मानाचा मुजरा करतो. ज्या माझ्या मित्रांमुळे मी आज शाहीर म्हणून आपल्यासमोर उभा आहे असे माझे मित्र शिवशाहीर जालिंदर शिंदे, महादेव जाधव आणि ढोलकी सम्राट माझे मित्र अजित पाटील, तसेच निवेदक किरण टेकवडे आणि प्रदीप आडागळे अशा माझ्या मित्रांना वंदन करतो आणि माझ्या शाहिरी कलेला सुरुवात करतो. कडकडे डफावर थाप झोप उडे आपोआप, ऐका मर्दांनो या शाहिराची थाप.
शाहिरी परंपरेप्रमाणे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शाहिरी परंपरेप्रमाणे मी आपल्या समोर गण सादर करतोय. गणरायाला वंदन. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, हे शिवशंकर गिरिजा हे शिव नमन तुला ईश्वरा, हे शिवशंकर गिरिजा गणनायक प्रभुवरा, शुभ कार्याच्या प्रसन्न होऊनी विघ्न हरावे, नम्र कलेचे सार्थक व्हावे, नम्र कलेचे व्हावे, प्रसन्न होऊनी विघ्न हरावे. नम्र कलेचे सार्थक व्हावे, तुझ्या यश कीर्तीचा शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर. वंदन करुनी तुझला देवा, रसिक जनांची करीतो सेवा. रसिक जनांची वंदन करुनी तुझला देवा हे. रसिक जनांची करीतो सेवा, कौतुक होऊनी आम्हा मिळावा सन्मानाचा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर. विघ्न विनाशक गौरी कुमरा, आशीर्वाद द्यावा शाहिरा, आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद. विघ्न विनाशक गौरी कुमरा हे. आशीर्वाद द्यावा शाहिरा, रसिक होऊनी पदरी घ्यावी सेवा मोनेश्वरा. शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर. गणपती बाप्पा. शाहिरी परंपरेप्रमाणे गणपती बाप्पाला वंदन झालंय.
उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या भगिनी, त्यांच्यासाठी उद्देशून ज्या पोलीस खात्यातून मी आलोय, तुम्ही जरी मला राखी बांधली नसती तरी माझ्या अंगावर असणारी खाकी हीच खरी राखी आहे आणि त्याच राखीचं बंधन म्हणून आम्ही सर्वांचं रक्षण इमानीद्वारे सर्व पोलीस, महाराष्ट्र पोलीस करतो. माझा मित्र निवेदक किरण टेकवडे लिहितो. पोलिसांबद्दलची चार ओळी मी आपल्यासमोर सादर करतो. झोपी जातो मुलुक सारा, अरे झोपी जातो मुलुक सारा, कारण जागा असतो पोलीस. झोपी जातो मुलुक सारा, कारण जागा असतो पोलीस. अनंत भैरव करती तांडव, तसा गुन्ह्याला डसतो पोलीस. सज्ज शिवाचा पुन्हा मावळा, सज्ज शिवाचा पुन्हा मावळा, चिलखत खाकी नाव पोलीस. दे ललकारी शंख तुतारी, जगात भारी महाराष्ट्र पोलीस. अशा माझ्या सर्व पोलीस बांधवांना जे कोविडच्या संघर्षामध्ये शहीद झाले त्यांना मानाचा मुजरा करतो आणि जे वैद्यकीय कर्मचारी, सफाई कर्मचारी आणि आपली सर्व यंत्रणा जी या कोविड युद्धामध्ये लढत आहे त्यांना देखील मानाचा मुजरा करतो आणि शाहिरी परंपरेचा गणानंतरचा मुजरा मी आपल्यासमोर सादर करतो. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. हे मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अरे अफजल खान काय त्यान सिंहाला बी फाडला. करतो मुजरा, करतो मुजरा मी जिजामातेला, हे वीर शिवबा संभाजी राजाला. हे मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. मुठभर मावळे घेऊन लढला तो दुश्मनाला भिडला. अरे अफजल खान काय त्यान सिंहाला फाडला. करतो मुजरा, करतो मुजरा मी जिजामातेला, हे वीर शिवबा संभाजी राजाला. करतो मुजरा मी जिजामातेला, वीर करतो मुजरा मी. हिंदवी स्वराज्य स्थापन केले, लढले मावळे राष्ट्रात दोन केले.
मावळे राष्ट्रात सोन केलं, लढले मावळे राष्ट्रात सोन केलं. रणी मैदानी झुंजला, रणी मैदानी झुंजला, कधी मागे ना सरला. रणी मैदानी झुंजला, कधी मागे ना सरला. कुणी आला जर का मोर चारी.